बघू शकता कसा tractor लावलेला आहे, गुलीगत गुलीगत. हे बघू शकता आपली लागण चाललेली आणि tractor गटन बसला. हे हे देख सकते इसको कहीं देखा है क्या आपने? हे बघू शकता इकडे कसं गोलीगत नियोजन झालंय.
अहो नाही नीट वरच्या वर आहे. काय रवलंय होतं बाई?
हा.
ही दगडूच.
काय म्हणताय तुम्ही? फाटलेलं दिसतंय बरं का खालचं. ह्या माणसाला कुठं बघितलंय का?
काय करता फिरतंय नुसतं बुरबुर.
हे कोण टाका. कसं आहे नियोजन गोलीगत आहे. होय, होय. होय. आता बा कसं निघलं निघलं निघलं. आता घालचाल का tractor आतमध्ये? होय, घालचाल का? सांगणार हे काय आता होत. हे बघू शकता कसं. चला चला चला. या माणसामुळे, या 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 माणसामुळे सगळं झालंय काम. बघा तुमच्या आहे सगळं. तर मित्रांनो, कसा गोलीगत tractor होता निघला फायनल. अजून करू का नाही काय माहिती बाबा. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ लाईक, कमेंट, share नक्की करा. तर टाटा, बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.